शेतकरी बांधवांना नमस्कार. मी तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय बिलोली, जिल्हा नांदेड येथून या ठिकाणी आलेला आहे. मौजे फुलेबोरगाव येथे आज या ठिकाणी हरितक्रांती प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस या ठिकाणी आज शाश्वत शेती दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. शाश्वत शेती म्हणजे काय? शाश्वत शेती जो या ठिकाणी आपल्याला शाश्वत शेतीकडे वळण्यासाठी आज या याचं थोडक्यात मी शाश्वत शेती म्हणजे काय सांगणार आहे. शाश्वत शेती सर्वांना माहित आहे, पण आपण थोडंसं पाठीमागं विसरून आलेलो. रासायनिक शेती करत असताना कुठल्या कुठल्या शाश्वत शेतीचा एक मुख्य उद्देश उद्दिष्ट काय आहे की बाबा शाश्वत शेती करत असताना जास्त खर्च होत नाही, अं, मोठ्या प्रमाणामध्ये तणनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशक वापर कमी करणे आणि ज्या काही नैसर्गिकरित्या ज्या आपल्याकडे जी काही गोष्टी आहेत अं, शेतीमध्ये ते जपून ठेवणे. समोरचा भविष्याचा काळ जो आहे, भविष्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर नैसर्गिक संसाधने ज्या गोष्टी आहेत ते जपून ठेवणे, कीटकनाशकांचा वापर कमी करणे, त्याचबरोबर जमिनी जमिनीचे जे सामू आहे ते टिकून ठेवणे, त्याचबरोबर रासायनिक खतं कमी करणे, त्याचबरोबर जैविक खतांचा, जैविक निविष्टांचा योग्य प्रमाणामध्ये वापर करणे आणि पाण्याचा वापर कमी प्रमाणात करून शेती कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याचबरोबर खर्च कमी कसा केला पाहिजे, पिकांची फेरफार कशी केली पाहिजे, हा दृष्टिकोन ह्या शाश्वत शेतीचा आहे. शेतकरी बांधवांना मी एवढीच विनंती करू शकतो की या शाश्वत शेतीकडे शेतकरी बांधव वळले पाहिजे. शेतीमध्ये कमी ख- खर्च झाला पाहिजे, उत्पादनामध्ये उत्पादन जास्त वाढलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जैविक निष्ठाचा वापर करावा, कीटकनाशक हे मोठ्या प्रमाणामध्ये वापर त्याचा कमी करावा, शेतामध्ये विविध जंगली झाडांचं मोठ्या प्रमाणामध्ये ज- जंगल शेतामध्ये वाढलं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून या शाश्वत शेतीकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. आजच ह्या शाश्वत शेती दिनानिमित्त एवढंच मी शेतकऱ्यांना सांगतो. धन्यवाद.